कधीकधी असं होतं ना की काय करावं हेच कळत नाही. एका बाजूला आपलं कर्तव्य असतं आणि दुसऱ्या बाजूला आपल्या भावना, आणि या दोन्हींमध्ये निवड करणं जवळजवळ अशक्य होऊन बसतं. Bhagavad Gita म्हणजे काय, तर याच सार्वत्रिक संकटावरचा एक संवाद आहे. हा काही फक्त जुना ग्रंथ नाहीये, तर आपल्यासारख्याच माणसाच्या मनातला गोंधळ आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आहे. चला तर मग या संवादात जरा खोलवर जाऊया. या कथेची सुरुवातच होते एका महान योद्ध्याच्या तुटलेल्या आवाजाने. हे शब्द आहेत अर्जुनाचे, जो युद्धाच्या अगदी सुरुवातीलाच आपल्याच माणसांना समोर बघून पूर्णपणे कोलमडून पडलाय. त्याचं हे एक वाक्य आपल्याला थेट त्या रणांगणावरच्या भावनिक वादळात घेऊन जातं.
तर कथेच्या पहिल्या भागात आपण अर्जुनाच्या ह्याच गहन निराशेबद्दल बोलणार आहोत. जेव्हा आपलं कर्तव्य आणि आपल्या भावना समोरासमोर उभ्या ठाकतात, तेव्हा नेमकं काय होतं हे पाहूया.
जरा कल्पना करा, ती लढाई काही अनोळखी शत्रूंविरुद्ध नाहीये. समोर उभे आहेत तेच लोक ज्यांच्यासोबत तो लहानाचा मोठा झाला. त्याचे भाऊ, त्याचे गुरु, त्याचे मित्र. म्हणजे हे फक्त राज्यासाठीचं युद्ध नाही, तर ही नात्यांची आणि मूल्यांची लढाई आहे.
आता अर्जुनाची अवस्था बघा, काय झालीये त्याची अवस्था. त्याचं शरीर अक्षरशः थरथर कापतंय, घशाला कोरड पडलीये. ज्या हातांनी मोठमोठी युद्ध जिंकली त्याच हातातून त्याचं लाडकं गांडीव धनुष्य गळून पडतंय. म्हणजे हा फक्त काही साधा भावनिक गोंधळ नाहीये. आजच्या भाषेत आपण याला काय म्हणू? कदाचित पॅनिक अटॅक? हो, तसंच काहीसं. त्याचं मन आणि शरीर दोन्ही या प्रचंड तणावाखाली पूर्णपणे कोलमडून गेलंय.
आणि मग अर्जुनाच्या या अत्यंत वाईट काळात तिथे श्रीकृष्णाचा प्रवेश होतो. त्यांचं मार्गदर्शन अर्जुनाच्या या दुःखाला एक असं सत्य समजावून सांगतं, जे त्याच्या विचारांना पूर्णपणे बदलून टाकणार आहे.
आणि इथे श्रीकृष्ण अर्जुनाला सहानुभूती देण्याऐवजी एक धक्कादायक विधान करतात. ते म्हणतात, तू ज्यांच्यासाठी शोक करतोयस ते खरं तर शोकाच्या पात्रच नाहीत. हे पहिलंच वाक्य अर्जुनाच्या दुःखाच्या मूळ पायालाच धक्का देतं. मृत्यू आणि जीवनाबद्दलच्या त्याच्या सगळ्या कल्पनांना हे एक थेट आव्हान आहे.
श्रीकृष्णाची शिकवण एका मूलभूत सत्यावर आधारलेली आहे. आपण म्हणजे हे शरीर नाही, तर आपण आत्मा आहोत. हे बघा ना, शरीर नश्वर आहे, ते बदलतं, एक दिवस त्याचा नाश होतो. पण आत्मा तो तर शाश्वत आहे, अपरिवर्तनीय आहे, अविनाशी आहे. याचा सरळ अर्थ असा की मृत्यू ही फक्त शरीराची एक अवस्था आहे, आत्म्याचा अंत नाही. या एकाच विचाराने अर्जुनाच्या दुःखाचा सगळा आधारच नाहीसा होतो.
आणि मग श्रीकृष्ण एक इतकी सोपी, इतकी सुंदर उपमा देतात. ऐका तर. ते म्हणतात की आपलं शरीर म्हणजे काय, तर आपले कपडे, आणि आत्मा म्हणजे आपण स्वतः. आता आपण जुने फाटलेले कपडे टाकून नवीन कपडे घालतो ना, अगदी तसंच आत्मासुद्धा जुनं शरीर सोडून नवीन शरीर धारण करतो. बस, इतकं सोपं आहे हे. ह्या एका उदाहरणामुळे मृत्यूची जी प्रचंड भीती असते ती कितीतरी कमी होते, नाही का? ठीक आहे, जर आत्मा अमर आहे आणि मृत्यू म्हणजे फक्त कपडे बदलण्यासारखा आहे, तर मग पुढचा प्रश्न येतोच, मग आपण कर्म कसं करायचं? आपल्या कर्तव्याचं काय? आणि इथूनच हा संवाद एका खूप व्यवहारिक वळणावर येतो. हाच तो पुढचा स्वाभाविक प्रश्न. आत्मा अमर आहे, कोणीच खरं तर मरत नाही, हे सगळं ठीक आहे. पण मग युद्धाच्या परिणामांची चिंता न करता आपलं कर्तव्य पार पाडायचं तरी कसं? हाच अर्जुनासमोरचा पुढचा मोठा पेच आहे.
आणि ह्या पेचावर श्रीकृष्ण एक खूप सुंदर मार्ग सुचवतात. तो मार्ग आहे कर्मयोग. कर्मयोग म्हणजे निस्वार्थ कर्माचा मार्ग. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपलं काम पूर्ण निष्ठेने करा, पण त्याच्या फळाची, म्हणजे ते यशस्वी होईल की अयशस्वी, याची चिंता सोडून द्या.
मग हा कर्मयोग करायचा कसा? श्रीकृष्णांनी यासाठी तीन सोप्या पायऱ्या सांगितल्या आहेत. पहिली, आपलं खरं कर्तव्य काय आहे, आपला धर्म काय आहे हे समजून घ्या. दुसरी, ते जे काही कर्तव्य आहे ते पूर्ण करा. आणि तिसरी, जी सगळ्यात महत्त्वाची आहे आणि हो सगळ्यात कठीणसुद्धा, ते म्हणजे केलेल्या कर्माच्या फळाचा त्याग करा, निकालाची चिंता सोडून द्या. हेच हेच आहे कर्मयोगाचं सार.
आता ही कथा तिच्या शेवटाकडे येते. पाहूया की या ज्ञानामुळे अर्जुनामध्ये नेमका काय बदल होतो आणि त्याचा हा प्रवास आजही आपल्याला इतका जवळचा का वाटतो.
आणि शेवटी अर्जुनाचे हे शब्द ऐका. यातला बदल जाणवतोय का? तो आता तो गोंधळलेला, खचलेला योद्धा राहिलेला नाहीये. तो म्हणतो, माझा मोह नष्ट झाला आहे. तो निराशेच्या अंधारातून बाहेर आलाय आणि आता आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. आणि हाच गीतेचा संदेश आजही तितकाच महत्त्वाचा आहे. ही फक्त एक जुनी कथा नाही, तर आपल्या आजच्या धावपळीच्या आयुष्यासाठी एक प्रॅक्टिकल गाईड आहे. आपल्या कामावर, आपल्या जबाबदाऱ्यांवर लक्ष केंद्रित करा, पण निकालाच्या चिंतेतून स्वतःला मुक्त करा. खरी मानसिक शांतता याच मार्गाने मिळते. आणि शेवटी एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आजच्या या जगात जिथे आपल्याकडून अनेक वेगवेगळ्या अपेक्षा ठेवल्या जातात, तिथे आपलं खरं कर्तव्य, आपला खरा धर्म कोणता हे आपण ओळखायचं तरी कसं, यावर नक्कीच विचार करायला हवा.